नमस्कार मंडळी, मी Shreyas Kadam 27 या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतोय. तर मंडळी, आता मी जाते शेतात आणि आपलो तरवो तरवो काढतात आमचो. तर तुमका दाखवते तरवो वगैरे काढतात तो. आणि खाली आहे नाही नीट चलतंय. आयनाचा पाय घसरलो तर डायरेक्ट काही ना काहीतरी फुटताल. ऑलरेडी माझ्या पायात काहीतरी लागला मगाशी, तर मी तुमका नंतर दाखवते. नको छोटासा. आता मी तुमका वाई दाखवते, आमची वाई. तर ही असा आमची वाई मस्तपैकी बघू शकतास. खूप दिवसांनी ब्लॉग करतोय तर काय सुचत नाही, काय बोला काय नको तर. तर चला तर जाऊया, इकडून जाऊया डायरेक्ट आपल्या शेतात. तर बघू शकतास ही असा आमची गाय आणि समोर असा शेती. मोबाईल चिखलच उडावलो मग अशी चालताना. ही छोटी गाय आणि हा असा आपला डोपक्या, त्याच्यात आपण दरवर्षी डुबागतो. त्यासाठी सुभाष काका ना छोटंसं ट्रॅक्टर लावता, म्हणजे छोटो ट्रॅक्टर आहे त्यांनी घेतला ना तो. आणि ते बघा समोर बघा माणसा बघा. आता ही ना सगळी जण लागतली कॅमेरा घेऊन गेले का यांच्या समोर. पहिलो मीच लागते, माकाच बोलाक काही सुचणार नाही हा. त्याच्यात ही आता बघा हा ट्रॅक्टर चालवणाऱ्यांका बरं नाही असं, त्यामुळे ट्रॅक्टर बना. पण कदाचित ट्रॅक्टरात लावचो हा, पप्पा बोलले आज तरवो लावचो त्याच्यामुळे. आता मी तुमका दाखवते तरवो काढतात तर. मगासपासून बोलणं होत होता आमचा. किती बघा काढल्याने. अजून तो एक कोपरो.
आता यावर्षी जत्राच घेऊ का?
हा हा
दोन टॅबला, चार टॅबला घे.
चार टॅबला घेते. तर आता विषय असो झालो हा की ट्रॅक्टर धरूचा आणि मीच धरतले, कारण जे ट्रॅक्टर धरणार आहेत त्यांका बरं नाही असा. डिझेल होतं. ट्रॅक्टर आता आपण तिकडे नेऊया.
बघू शकतास, याच्यावर चिखल झालेलो पूर्ण आणि इकडे पाणी असल्यामुळे इकडे दातच लागत नव्हते. तेव्हा थोडासाच दाखवले कारण कॅमेरा पकडूकच पण. जाऊया आता घरात. बघू शकतास, इकडे आता लावणी लावूक सुरुवात केल्याने या सर्व लाव आणि तिकडे ट्रॅक्टर पण रेडी झालेलो असा. मगाशी क्लच या झाले त्याचे, तर त्यांच्यानी रेडी केल्याने. बघू शकतास सर्व कसं लावतो. चिखल में दिखल. कोपऱ्यात ना मासे आहेत, मासे तुका दाखवते. हे बघा, मासे आहेत. हे बघा. श्यामायला. हे बघा, हे बघा, मासे आहेत त्याच्यात. ह्यो असा आमचो वाट. पाणी बिणी भरता जाम पॅका 8 फूट. बघू शकता. है आप में डेअरिंग तो आ जाओ मेरे साथ. 8 फूट. खरं सांगू, माका होय भीती वाटता. ते पिक्चर बघलो ना आपण, ॲनाकोंडा बिनाकोंडा, चाटचूट येतात, काही नाव येत.